हॅलो गाईस, मी तुमची लाडकी सुची आज तुमच्यासाठी घेऊन आली एक छानसा राईस डोसा. रोज सकाळी उठल्यावर प्रश्न पडतो ना, नाश्त्याला काय बनवायचं, त्या प्रश्नाचंच उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे आपण घेतलं आहे चटणीसाठी खोबरं, आलं आणि थोडंसं चवीसाठी हे घेतलं आहे पुदिन्याची पानं आणि ते ग्राइंड, त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे आपल्याला हवं तशी चटणी ची थिकनेस करून घ्यायचं आहे. मी थोडंसं घट्टच ठेवणार आहे आणि चवीला त्याच्यात मिरच्या टाकल्यात. तुम्हाला मिरच्या जशा हव्यात तशा घ्या, म्हणजे जास्त तिखट हवं असेल तर तिखट आणि कमी स्पायसी असेल तर चारच मिरच्या टाका. इथे मी घेतलेलं आहे राईस राईसचं आ पीठ, म्हणजे तांदळाचं पीठ आहे. साधारणतः दीड वाटी घेतलेलं आहे, दीड पेला आहे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता याच्यामध्ये. मी अर्धा चमचा टाकलं आहे आणि इथे मी टाकते आहे लाल तिखट. जर तुम्हाला हा डोसा थोडा कलरफुल हवा असेल तर तुम्ही लाल तिखट टाका किंवा तुम्ही इथे हिरवी मिरची पण टाकू शकता. हिरव्या मिरच्याने तो पांढरा दिसेल. त्याच्यात मी टाकलं आहे गाजर, कांदा आणि टोमॅटो. तुमच्या घरात खूप साऱ्या भाज्या उरल्या असतील, आता त्या भाज्यांचं काय करायचं, किंवा छोटाली मुलं असतील आणि ते भाजी खात नसतील तर उरलेल्या जेवढ्या काही भाज्या असतील तुमच्याकडे, जे कोणी खा लहान मुलं घरातली माणसं खात नाही, त्या सगळ्या भाज्या तुम्ही याच्यात टाकल्या तर खूप छान डोसा तयार होतो. आणि ह्या डोसामध्ये ना थोडं पाणी, ह्या डोसामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हवा तसा एकदम पातळ करून घ्यायचं आहे. थोडं पातळच ठेवायचं आहे हे मिश्रण जे काही आहे ते. आणि फार जाडसर ठेवलं ना की ते शिजत नाही त्यातल्या भाज्या वगैरे. हे भाज्यांचं चॉपिंग आहे ना, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. मी उभा आडवा कापला होता आणि एकदम छोटं ठेवलं होतं. तुम्ही मोठं पण ठेवू शकता किंवा माझ्यासारखं उभं आडवं पण कापू शकता किंवा एक लाईनमध्ये उभेच असे पातळ पातळ स्लाईस केलं ना त्यासुद्धा चालतात. आता गॅसवर तवा ठेवायचा. मी तवा ठेवलेला आहे आपला पॅन जो डोशासाठी वापरतो, थोडासा तापून घ्यायचा आहे. थोडा तापला ना की डोसे आहेत ना पटपट निघतात, कच्चे वगैरे राहत नाही. त्याच्यावर असं थोडंसं तेल लावून घ्यायचं. थोडंच तेल टाकायचं, काही गरज नाही. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथे मी ही त्याची हे ठेवली आहे, क काय म्हणतात त्याला, पातळ किती पाहिजे कसा पाहिजे ते ठेवलं मी माझ्या याच्यानुसार. तुम्ही पण तुम्हाला हवं तर घट्ट ठेवा, नाहीतर असं पातळ, पण पातळ केलेलं जास्त चांगलं आहे, कारण मग तो डोसा पटकन शिजतो. आपल्याला हवं तेवढा मोठा लहान करू शकता आपण. आणि त्याच्यानंतर असं त्याच्यावरती तेल टाकायचं. गॅस थोडा मीडियमच ठेवा आणि त्याच्यानंतर असं झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनटानंतर असं झाकण उघडून बघायचं तो शिजला आहे की नाही. एक दोन तीन मिनटामध्ये ना तो आरामात शिजून जातो. हे बघा, असा शिजला एका साईडने खालच्या बाजूने की तो मग असा उलटायचा.
बघा कलर किती छान आला आहे. जर तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी हिरव्या मिरच्या टाकला ना तर हाच पांढरा कलरचा होतो, तो पण खूप छान दिसतो. पण मला पांढऱ्या कलरचा खूप वेळा करून झाला, तर म्हटलं चला आता रेड कलरचा करूयात, म्हणून मी याच्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे, तर तो अशा कलरचा झाला. असे दोन तीन मिनटं लागतात त्याला शिजायला. आणि याच्यात जर तुमच्याकडे घरात दही असेल तर ह्या बॅटरमध्ये तुम्ही दही टाकलं तर डोशाला अजून जास्त चव येते. हे बघा किती छान कलर आला आहे त्याला. आणि तेल पण बघितलं तुम्ही, मी दोनदाच टाकले फक्त. हे बघा असा आपला डोसा तयार होतो. आणि आपला झटपट एकदम कमी वेळेत एकदम हेल्दी डोसा तयार आहे. हा डोसा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो. आणि अजून एक बोनस टिप तुम्हाला सांगायची, ह्या चटणीमध्ये ना तुम्ही शेंगदाण्याचा कूट किंवा डाळ असते ना भाजलेली ती टाकलीत ना तर ही चटणी खूप सुंदर होते. Thanks for watching. Bye bye.